नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्यात पहिल्यांदा नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षातला हा माझा पहिला व्हिडिओ आणि तो आहे मालवण परिसरातली मंदिरं, मालवण भाग तीन. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मालवणच्या आसपासची मंदिरं. असं जरी असलं तरी सुरुवात मात्र आपण रेड्डीच्या गणपतीने करणार आहोत. बघितलं ना कसलं भारी वाटतंय, सगळी नारळाची झाडं, जांभा दगडाची आणि कौलारू अशी घरं. आणि त्या दिवसाची सुरुवातच मुळे आम्ही रेड्डीच्या गणपतीनं केली. या मंदिराची कथा अशी सांगितली जाते की म्हणजे अगदी फार वर्षापूर्वीची नाही, तर एकोणीसशे शहात्तर साली इथल्या खाणीमध्ये एक ट्रक ड्रायव्हर म्हणून सदानंद कांबळी हे काम करत असत. रात्रपाळीचे काम संपल्यानंतर त्यांनी आपला ट्रक डोंगरावर आणून ठेवला आणि थोड्या वेळानं ते घरी जाण्यासाठी म्हणून ट्रक सुरू करायला लागले. पण थोड्या वेळापूर्वी व्यवस्थित चालू असलेला ट्रक काही केल्या सुरू होईना. खूप प्रयत्न करूनही ट्रक सुरू होत नाही असं बघून ते ट्रकमध्ये झोपले. त्या रात्री श्री गजाननाने त्यांना दृष्टांत दिला, मी येथे आहे, मला बाहेर काढ. भयचकित होऊन त्यांना जाग आली तेव्हा पहाटेचे चार वाजलेले होते. घडला प्रकार त्यांनी गावकऱ्यांना सांगितला आणि ट्रक सुरू करायचा प्रयत्न केला. आणि काय आश्चर्य की रात्री बंद पडलेला ट्रक हा सकाळी विनासायास चालू झाला. गावातील जुन्या जाणत्या लोकांच्या मताने रेडीचे ग्रामदैवत श्री देवी माऊलीला कौल लावण्यात आला. तेव्हा मूर्ती दिसेपर्यंत खोदा असा कौल आला आणि खोदकाम सुरू केल्यानंतर दोन दिवसांनी मूर्तीचा काही भाग दिसायला लागला आणि बारा दिवसांनी ही संपूर्ण मूर्ती खोदून बाहेर काढण्यात आली. आणि हीच ती स्वयंभू द्विभुज गणपतीची मूर्ती. ही मूर्ती पांडवकालीन असावी असा अंदाज बांधला जातो. मूळ मूर्ती आता ऑइल पेंट देऊन सुशोभित करण्यात आली आहे. या मूर्तीचा जीर्णोद्धार, बांधकाम आणि सजावट कोल्हापूरचे अजयसिंह देसाई यांनी केली आहे. दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे माझी कोल्हापूरची मैत्रीण शिल्पा मालणकर हिचा मुलगा शैलेश मालणकर यांनी या मंदिराचा कळस बनवलेला आहे. तर श्रींचा मुकुटही दोन हजार तेरा साली या शैलेश मालणकरनेच बनवलेला आहे.
हे डोंगराच्या कुशीतलं मंदिर अतिशय म्हणजे अतिशय सुंदर आहे. मला सर्वात आवडलेली गोष्ट म्हणजे इथल्या पायऱ्या जांभा दगडाच्या गोलाकार अतिशय सुरेख अशा आहेत. आणि आता यानंतरचं मंदिर आहे मालवणचं जय गणेश मंदिर. कालनिर्णयकर्ते ज्योतिर्भास्कर जयवंतराव साळगावकर यांनी आपल्या स्वतःच्या राहत्या घराच्या जागी लाखो रुपये खर्च करून हे सर्वांग सुंदर असं गणपती मंदिर बांधलेलं आहे. गाभाऱ्यातली गणेश मूर्ती सोन्याची असून बाजूला रिद्धी सिद्धीच्या मूर्ती देखील सोन्याच्या आहेत. गणेश भक्तांना त्याच्या कृपेने सर्व क्षेत्रात जय मिळावा म्हणून या मंदिराचे नाव जय गणेश मंदिर ठेवण्यात आलेले आहे. आचरा गावचं रामेश्वर मंदिर बघायला जातानाच वाटेत आम्हाला एक छोटंसं आणि सुंदर असं मंदिर दिसलेलं होतं. पण येताना ते बघायचं ठरवून आम्ही आधी रामेश्वर मंदिर बघितलं. पहिल्या भागामध्ये आपण ते मंदिर बघितलेलं आहे आणि त्याची अनोखी प्रथाही बघितलेली आहे. आणि आता हे श्रीदेव गांगेश्वर मंदिर, छोटंसं पण टुमदार असं हे मंदिर आणि ही देवता श्रीदेव गांगेश्वर. इथे कुणीसुद्धा नव्हतं, त्यामुळे आम्हाला मंदिराची माहिती काही मिळू शकली नाही. मला तर त्या मंदिराच्या पायरीवर बसून राहावंसं वाटत होतं, इतका रम्य परिसर होता. दुसऱ्या दिवशी आम्ही वेंगुर्ल्याला गेलो आणि हे वेंगुर्ल्याचं मंदिर सागरेश्वर मंदिर. हे मंदिर बीचच्या अगदी जवळ आहे. मंदिराकडे जाणारा रस्ता मात्र चिंचोळा आहे. एकावेळी एकच वाहन जाऊ शकतं. प्रवेशद्वाराजवळ चौकोनी दीपमाळ असून मुख्य मंदिरात गर्भगृह सभामंडप आहे. गाभाऱ्याच्या एका बाजूला देवी भगवती तर दुसऱ्या बाजूला गणपतीची दगडी मूर्ती आहे आणि ही सागरेश्वर देवता. या मंदिराबाबत अशी माहिती सांगितली जाते की अठराशे पंचावन्न साली सांडे घराण्यातील एका ब्राह्मणास घडलेल्या दृष्टांतानुसार किनाऱ्यावर वाळूमध्ये रुतलेले शिवलिंग सापडले. सागर तीरावर सापडले म्हणून हा सागरेश्वर. मंदिर स्वच्छ आणि सुंदर आहे. अगदी आवर्जून बघावं असं हे मंदिर. त्यानंतर आम्ही गेलो आरवली इथलं वेतोबा मंदिर बघायला. वेताने वेळेवर मन ताळ्यावर आणणारी शक्ती म्हणजे वेताळ.
नाथपंथीय सिद्धपुरुष श्री भूमय्या यांनी सुमारे सतराव्या शतकाच्या उत्तरार्धात या देवालयाची स्थापना केली असं सांगितलं जातं. मंदिरात प्रवेश करताच जवळजवळ सात फूट उंचीची मानवाकृती अशी श्री वेतोबाची मूर्ती पाहायला मिळते. सध्याची ही मूर्ती पंचधातूची बनलेली आहे. या गावची ही रक्षक देवता आहे. इथली सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे देवाला नवस म्हणून केळीचे घड आणि चपला वाहण्याची प्रथा आहे. या आहेत वेतोबाला वाहिलेल्या चपला. अगदी शंभर दीडशे वर्षापूर्वीच्या चपलासुद्धा इथं आहेत. संकटात हाक मारल्यावर धावून येतो तो वेतोबा, गावात फिरून सगळ्यांचं रक्षण करतो तो वेतोबा. असं हे अनोखं मंदिर आणि चपला वाहण्याची अनोखी प्रथा असलेलं मंदिर बघून आम्ही जेवणासाठी म्हणून आरवली इथल्या ग्रीनफील्ड या हॉटेलमध्ये गेलो. दर्शनी भागातच डायनिंग असून मागच्या बाजूला रूम्स आहेत. मुलांना खेळण्यासाठी भरपूर जागा आहे आणि अनेक खेळसुद्धा आहेत. हा एक होमस्टे आहे असं म्हणायलाही हरकत नाही, पण अतिशय रम्य असा परिसर आहे. इथलं जेवणसुद्धा खूप छान होतं. त्यानंतर पुढे निवती bhogave बीचेस बघून आम्ही हॉटेलवर परतलो. ज्या दिवशी आम्ही रामेश्वर मंदिर बघितलं त्याच वेळेला आचरा मालवण रोडवरती वायंगणी इथं असणारा श्री स्वामी समर्थ मठ आम्ही बघायला गेलो. तिथे दुसऱ्याच दिवशी वर्धापन दिन होता, त्यामुळं तिथे रंगकाम चालू होतं. गेल्या गेल्या श्री स्वामी समर्थांची मूर्ती बघून मन अतिशय प्रसन्न झालं. अतिशय सुंदर, रम्य आणि शांत असा परिसर, म्हणजे इकडे आल्यानंतर आवर्जून बघावा असा हा मठ आहे. त्यानंतर ओझर इथं आम्हाला श्री ब्रह्मानंद स्वामी समाधी बघायची होती, पण त्याच वेळेला वाटेमध्ये एक मार्गेश्वर मंदिर आम्ही बघितलं. हेही मंदिर अगदी झाडांनी वेढलेलं रम्य असं मंदिर आहे.
इथेही खूप घंटा बांधलेल्या होत्या. बहुतेक नवस फेडताना ह्या बांधल्या जात असाव्यात.
मधील एक जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं मार्गेश्वर देवस्थान म्हणून.
हां, गाव कुठलं?
हडीगाव हडीगाव वाटसरू, जे चुकारू वाटसरू असतात, वाट वाटाने जाणारे वाटमार्गी असतात, सर्वांना वाट दाखवणारा.
अडी हडीगाव. हां हां,
कोण चुकलेला असेल एकत्र प्रवासी, कोण जाणारा येणार असेल, पुढे वाट चुकलं असेल किंवा कोणाला काय अडथळा निर्माण झाला असेल, काय समस्या असेल, त्याच्याकडे जर बोललं मार्गेश्वराच्या ठिकाणी तर त्यांचे ते निवारण पूर्ण होतात.
बर बर, हो हो, बर, हां हां,
नवसाला पावणारा, हाकेला धावणारा आणि भक्तांच्या मतीला धावून येणारा अशी आख्यायिका आहे ही.
म्हणून मार्गेश्वर का?
हां, मार्ग चुकारूंना मार्ग दाखवत असतो, कोणाच्या तरी रूपात येऊन दाखवतो, फक्त त्याला हाक मारली पाहिजे.
हो हो, हाय ग.
आपण हाक मारली ना, बरेच लोक येतात, लांब लांबून येतात, ज्यांना अनुभव आलेला असतात ना, ते येथे येऊन नवस पडतात, घंटा बांधतात इथे त्याचे आणि निशाण बांधतात.
हां हां, हो, हां
निशाण आहे त्याचं नाव निशाण आहे.
हां हां, तेच मला समजे ना.
आपला आपला नवस पूर्ण झाला की ते एक घंटा बांधतात किंवा निशाण बांधतात आणि तो नवस पूर्ण करतात.
अच्छा, हां, हो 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 हो,
हां, असंही ते आपलं नवसाची पूर्तता झाल्यानंतर.
हं, हं.
आणि असे ते दर सोमवारी ते आमच्या इथे भजन असतं आमच्या वाडीतलं दर सोमवारी हां, संध्याकाळी सोमवारचं भजन नाही झालं शक्य झालं तर आरती करतो पण काय.
हो का? रात्री का? रात्री, सोमवारी संध्याकाळी. हां
आणि महाशिवरात्री, कोजागिरी उत्सव असाही साजरा होतो, ब्राह्मण भोजन असे कार्यक्रम या ठिकाणी होतात.
हां,
म्हणजे एक जागृत पवित्र देवस्थान असं ओळखलं जातं इथे आमच्या गावातील.
हो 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 हो, thank you. एक जागरूक पवित्र देवस्थान. कोकणामध्ये अशी स्वयंभू किंवा जागरूक देवस्थानं खूप आहेत की जे वाटसरूंना वाट दाखवतात. घाटामध्ये सुद्धा आपल्याला अशी मंदिरं बघायला मिळतात. त्यानंतर आम्ही ब्रह्मानंद स्वामी समाधी स्थानाला पोहोचलो. या स्थानाला ऐतिहासिकसुद्धा महत्त्व आहे. सिंधुदुर्ग किल्ला ते ओझर असा हा शिवकालीन भुयारी मार्ग आहे. जाताना हा अतिशय अरुंद असा मार्ग आहे, म्हणजे मी जेमतेम जाऊ शकले. <laughs> चारीकडे अतिशय घनदाट असे वृक्ष आहेत आणि अतिशय धीर गंभीर अशी शांतता आहे. ही शांतता आपल्याला एक आध्यात्मिक अनुभूती देते. इथे अनेक गुहा आहेत, पण काही गुहा या बंद करण्यात आलेल्या आहेत. कर्नाटकातील शिव अवतार श्री स्वामी नित्यानंद यांचे श्री स्वामी ब्रह्मानंद हे शिष्य, ते श्री बाबा या नावाने परिचित आहेत. हे बाबा गुरूंच्या आज्ञेवरून ओझर इथं तपश्चर्येसाठी आले आणि इथेच राहू लागले. लोकांचं ते श्रद्धास्थान बनले. त्यांच्या लीलांमुळे लोकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडले. ओझर हे ब्रह्मगिरी या नावाने प्रसिद्ध आहे.
श्री बाबांचं महानिर्वाण झाल्यानंतर त्यांच्या अस्थींचा कलश ओझर येथे आणून आज दिसणारी ही जी समाधी आहे ही बांधली गेली. दर गुरुपौर्णिमेला इथे मोठा उत्सव असतो. हे ठिकाण अगदी आवर्जून बघावं असं आहे. तर दुपार झालेली होती आणि इथे त्या दिवशी बाजार होता आणि अतिशय छोटा असा रस्ता आणि दोन्ही बाजूला स्टॉल मांडलेले होते. त्यानंतर लंच घेऊन आम्ही धामापूर तलाव बघायला गेलो. जाताना वाटेत आणखीन एका देवाचं मंदिर होतं, श्रीदेव कासारटाका महापुरुष. ड्रायव्हरने सांगितलं, हे आवर्जून दर्शन घेऊन या. हे देखील जागृत देवस्थान असून नवसाला पावणारा हा देव आहे. ज्यांना मूलबाळ नाही ते लोक इथं नवस बोलतात आणि नवस फेडताना इथे घंटा बांधतात किंवा पाळणा बांधण्याची पद्धत आहे. हा देवसुद्धा वाट चुकलेल्यांना मार्ग दाखवतो. तिथून पुढे आम्ही धामापूर तलावावरती पोचलो. अतिशय गर्द अशी झाडी आणि पक्ष्यांचं मधुर संगीत, अतिशय सुंदर असा परिसर आहे. पंधरा वीस पायऱ्या चढून गेल्यानंतर वरती भगवती देवीचं आणि सातेरी देवीचं मंदिर आहे. हे भगवती देवीचं मंदिर.
हे देवस्थान पंधराशे बत्तीसला बांधलं, हेमाडपंथी आहे. आणि इथे पूर्वी दागिने यायचे, ते ते गुरु आणि परीट होते जुन्या काळी. आणि ते गुरु परीने दागिने ते गाणं करून फुलं ठेवून परडी सोडायचे आणि परडी भरून यायची.
बर.
ते परत असे गाणं येतानाच सांगायचं, आम्हाला परिस्थिती गरीब आहे, तुमचे दागिने लग्नात वापर झाल्यानंतर पण आणून द्यायचे.
हां. बर.
आणि ते महिना दोन महिने मुदत घालून आणून दिले की परत गुरु सोडायचा.
हां.
पण कालांतराने गुरु आणि परीटण्यात दागिने लंपास आणि त्यावेळी काळात ग्रामस्थांनी त्यांना घालवून दिलेलं आहे जामीन.
हां.
शस्त्रमर्दिनी.
हो, तेच की.
तो.
ही देवीची पालखी. या मंदिराच्या पलीकडेच तलाव आहे. हाच तो धामापूर तलाव. मगाशी गुरुजींनी जी कथा सांगितली ती ह्याच तळ्याची कथा होती की एखाद्याला घरच्या शुभकार्यात वापरण्यासाठी दागिने हवे असतील तर त्याने एका फुलांच्या परडीसह तळ्याच्या काठावर येऊन हवे असलेल्या दागिन्यांची नावे घेऊन ती परडी पाण्यात सोडून द्यायची. परडी तळ्याच्या मध्यभागी जाऊन बुडत असे व काही वेळात त्या व्यक्तीने इच्छा केलेले दागिने घेऊन वर येत असे. ते दागिने घेताना नमस्कार करून ते केव्हा परत करणार हे देवीला सांगावे लागत असे. पण काही व्यक्तींनी मोह पडून घेतलेले दागिने परत केलेच नाहीत. तेव्हापासून देवीचा कोप झाला आणि दागिने मिळणे बंद झाले. अलीकडे या तलावातली नौका विहाराची सोय बंद झालेली आहे. भगवती देवीच्या पलीकडेच हे सातेरी देवीचं मंदिर. सातेरी देवीच्या मंदिरात आढ्यापर्यंत गेलेले मोठे वारूळ आहे. त्यानंतर आम्ही निघालो श्री भराडी देवी मंदिर, अंगणेवाडी. या मंदिरांची मालवणपासूनची अंतरं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेत. आणि हे आलं भराडी देवीचं मंदिर. हे पूर्ण मंदिर मार्बलच्या दगडाचं आहे. पांढरं शुभ्र असं मंदिर संध्याकाळच्या वेळी अतिशय सुंदर असं दिसत होतं. इथे ही मंदिराची प्रतिकृती बनवलेली आहे. ही अंगणेवाडीची भराडी देवी म्हणजे स्वयंभू पाषाण आहे. इतर अनेक प्रचलित कथांप्रमाणे या देवीची ही एक कथा आहे. अंगणे नामक एका ग्रामस्थाची गाय रानातील एका विशिष्ट ठिकाणी पान्हा सोडत असे. त्या ठिकाणी एक पाषाण होता. रात्री देवीने स्वप्नात दृष्टांत दिला व आपण तेथे प्रकट झाल्याचे सांगितले. तेव्हापासून सर्वजण त्या पाषाणाची पूजा करू लागले. भरड भागातील एका राईत हा पाषाण प्रकटला म्हणून हिला भराडी देवी म्हणतात. इथे वर्षातून एकदा मोठी जत्रा भरते. ही देवी देखील नवसाला पावणारी आहे. यात्रेच्या वेळी या पाषाणरूपी देवीला रूप दिलं जातं आणि अतिशय मोहक असं रूप दिसतं. मंदिरात प्रवेश केल्यानंतर फोटो काढण्याची परवानगी नाही, त्यामुळं पाषाणरूपी देवीचाही फोटो काढू शकले नाही. आता संध्याकाळ झालेली होती आणि आम्ही परत हॉटेलवर परतलो. तर ही होती आमची मालवण आणि परिसरातली मंदिरांची सफर. मालवणचे तीनही व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.